नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सौरभ टोपरे Abhyas Academy आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, हा आपला भाग 3 असलेला व्हिडिओ आहे. जर तुम्ही भाग 1 आणि भाग 2 बघितला नसेल तर आधी ते बघा, ठीक आहे, कारण हा व्हिडिओ तुम्हाला जर ते व्हिडिओज बघितले असतील तर तुम्हाला खूप सोपं वाटेल, ठीक आहे. तर बघा मित्रांनो, या व्हिडिओत काय आहे बघा, स्पीड बरोबर डिस्टन्स भागेला टाइम हे आपला फॉर्म्युला आपल्याला पाठ आहे, ठीक आहे, म्हणजेच वेग बरोबर अंतर भागेला वेळ. आता हा जो प्रकार आहे ना, या प्रकारामध्ये काय मित्रांनो माहिती आहे का, दोन ट्रेन्स दिलेले असतील आणि आधीचे जे प्रकार झाले याच्यात काय झालं, दोन ट्रेन्स भली होत्या पण त्यातली एकच ट्रेन धावत होती आणि दुसरी ट्रेन उभी होती. पण या प्रकारात काय माहिती आहे का, पहिली ट्रेन सुद्धा धावत आहे आणि दुसरी ट्रेन सुद्धा धावत आहे, पण याच्यात सुद्धा दोन प्रकार बनतील. ही काय झाली, विरुद्ध दिशेला. ही ट्रेन जर पूर्वेला चालली, लक्षात घ्या, ही ट्रेन जर पूर्वेला चालली, इकडे जर चालली म्हणजे ईस्टला चालली, तर ही ट्रेन कुठे चालली मित्रांनो, वेस्टला. समजलं का? जर ही ईस्टला चालली तर ही वेस्टला, याचा अर्थ काय झाला, विरुद्ध दिशा झाली एकमेकांची. आता दुसरी कंडिशन अजून काय होते, ही ट्रेन पूर्वेला चालली तर ही पण पूर्वेला चालली, समजत आहे का मित्रांनो, ही पूर्वेला ही पण पूर्वेला, तर ही काय झाली, सेम डायरेक्शन, एकच दिशेला दोन्ही धावत आहे, ठीक आहे. तर या दोन डायरेक्शन वाले गणित तुम्हाला परीक्षेत येतात, ठीक आहे. तर आता बघा, ही ट्रेन आणि ही ट्रेन दोघीच्या दोघी विरुद्ध दिशेला चालली, म्हणजेच काय झालं, ही ट्रेन आणि ही ट्रेन, समजा असं समजा हा एक बिंदू आहे, या बिंदूला या दोन्ही ट्रेन्सला पोहोचायचा आहे, ही ट्रेन पण इथे येत आहे, ही पण ट्रेन इथे येत आहे. तर तुम्हीच एक लॉजिकनी विचार करा, डायरेक्ट डायग्राम तुमच्या समोर आहे, ही आणि ही ट्रेन्स लवकर या बिंदूला पोहोचतील की उशिरा पोहोचतील, कारण की ही पण इकडेच येत आहे आणि ही पण या बिंदूकडे येत आहे विरुद्ध दिशा असताना, तर ह्या ट्रेन्स लवकर पोहोचतील. लवकर पोहोचतीलचा अर्थ काय झाला मित्रांनो, लवकर कधी पोहोचते एखादी गाडी, जेव्हा तिची स्पीड जास्त असते, समजलं का, स्पीड जास्त असते. तर आता तुम्हाला माहिती आहे, लास्ट व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं फॉर्म्युला काय होता मित्रांनो, S1 plus minus S2 बरोबर D1 plus D2 भागेला T. T एकच होता, पहिले पण सांगितलं परत सांगत आहे. आणि D1 अधिक D2 जी आहे, लांबी जी असते ट्रेनची लांबी, प्लॅटफॉर्मची लांबी, बोगद्याची लांबी जी पण आहे, यांची बेरीजच होत असते. हा आपला एक मेन फॉर्म्युला होता. आता इथे तुम्ही बघा, स्पीड जी आहे दोघंही लवकर पोहोचत आहे, लवकर पोहोचत आहे म्हणजे दोघांच्या स्पीडची बेरीज करावं लागेल, समजत आहे का? लवकर पोहोचला म्हणजे जास्त स्पीड, जास्त स्पीड कधी येईल, जेव्हा S1 अधिक S2 कराल तेव्हा उत्तर जास्त येणार की S2 वजा S1 कराल, सॉरी S1 वजा S2 कराल की उत्तर जास्त येणार. लॉजिकल गोष्ट आहे, जर दोन गोष्टींचा फरक केला तर उत्तर कमी येते आणि दोन गोष्टींची बेरीज केली तर उत्तर जास्त येते, तर आपली स्पीड जास्त राहील ना, समजलं का? तर इथे काय करावं लागेल लॉजिकली, बेरीज, कारण की दोघंही लवकर पोहोचत आहे, लवकर पोहोचणे म्हणजे जास्त स्पीड, जास्त स्पीड म्हणजे S1 अधिक S2 दोघांची बेरीज जास्त. आता समजलं का, पॉझिटिव्ह प्लस मायनस मध्ये प्लस घ्यायचं की मायनस घ्यायचं कसं ठरवलं मी, दोघंही विरुद्ध दिशेने चालले, ठीक आहे, तर S1 अधिक S2 समजलं, कारण की इथे फक्त आपल्याला प्लस घ्यायचं की मायनस घ्यायचं हे समजणं गरजेचं होतं. आता गणित सोपं झालं, बरोबर. D1 plus D2. आता D1 काय होतं, मागच्या टॉपिक्समध्ये पण शिकवलेलं आहे. ही रेल्वे आहे, रेल्वेला लांबी असेल ना काही ना काही, तर ही काय झाली डिस्टन्स 1 म्हणजे पहिल्या रेल्वेची लांबी. ठीक आहे, D2 काय झाली, ही पण रेल्वे, तर या रेल्वेला सुद्धा काहीतरी लांबी आहे, तर ही D2. तर या दोघांची बेरीज स्टार्टिंगपासून सांगितलं, या दोघांची बेरीज होते आणि भागेला टाइम संपला. हा एक सूत्र आहे, या सूत्रावर आता गणित सॉल्व्ह करता येतात. जर तुम्हाला हे सूत्र काढता आलं तर समजायचं तुम्हाला गणित सॉल्व्ह करता येते. आता बघा तुम्हाला परीक्षेत काय दिलेलं राहील मित्रांनो माहिती आहे का? समजा तुम्हाला दोन ट्रेन्स दिलेल्या आहेत, दोन्ही ट्रेन्सची समजा गती दिलेली आहे. ठीक आहे, दोन्ही ट्रेन्सच्या लांब्या दिलेल्या आहे, याची पण लांबी दिलेली आहे, याची पण लांबी दिली आहे. तर परीक्षेत काय विचारतील की ही ट्रेन या ट्रेनला म्हणजे या दोन ट्रेन्स एकमेकांना कधी ओलांडतील, तर तो जो आहे ना वेळ दिलेला आहे ना, तो वेळ विचारलेला आहे, किती वेळांनी ओलांडतील म्हणजे किती वेळाने ओलांडला जाईल, समजलं का? तर तिथे वेळ शोधायचा. आता कधी कधी परीक्षेत काय विचारतात, एका ट्रेनची गती दिलेली असते म्हणजेच वेग दिलेला असते, दुसऱ्या ट्रेनची वेग जो आहे ना म्हणजे गती म्हणजे स्पीड हे आपल्याला माहीत नसते, ते शोधायला सांगतात. ठीक आहे, दोन्हीही ट्रेनच्या लांब्या दिलेल्या असतात आणि इतक्या वेळाने त्या दोन्ही ट्रेन्स एकमेकांना ओलांडतात हे सुद्धा दिलंय. मग परत तुम्हाला हे जे फॉर्म्युला याच्यात तुम्हाला बनवता आलं पाहिजे. काय कराल तुम्ही, याच्यात काय होणार आहे, S2 विचारलाय ना, हे इक्वेशन जसंच्या तसं राहील मित्रांनो. आणि S2 जर विचारलं तर S2 ला इकडेच ठेवायचं आणि S1 ला तिकडे पाठवायचं, तर काय होणार आहे इथे वजा S1, समजलं का? म्हणजेच काय झालं आपल्याला S2 भेटेल. समजलं का मित्रांनो? खूप सिंपल आहे, तुम्हाला फक्त आता याला सॉल्व्ह करता आलं पाहिजे या पद्धतीने, समजलं का? आता दुसरी कंडिशन सांगतो. ठीक आहे, या काय होतं विरुद्ध दिशा. आता परत बघा ट्रेन्सच आहे पण एकाच दिशेने चालल्या, तर एकच दिशा म्हणजे काय झाली मित्रांनो, ही कुठे चालली समजा ट्रेन ईस्टला म्हणजेच पूर्वेला चालली. आता ही ट्रेन सुद्धा पूर्वेलाच चालली, बघा याची डायरेक्शन ही आहे आणि याची डायरेक्शन पण तीच आहे, समजलं का? दोन्हीही ट्रेन्स सेम डायरेक्शनला चालल्या पूर्वेला. मग अशा वेळेस काय होणार आहे मित्रांनो, तुम्ही लॉजिक लावा, दोन्हीही ट्रेन सेम डायरेक्शनला चालले. आता एक लॉजिकल गोष्ट आहे, तुम्ही जर बाय बस कोणत्या बाय बस बाय ट्रक जे पण आहे किंवा तुम्ही बाईकने पण जाता, समजा या डायरेक्शनला एखादी गाडी चाललेली आहे आणि तुम्ही पण या डायरेक्शनने चालले, दोघं जर 80च्या स्पीडने चालले तर तुम्ही याला क्रॉस करू शकता का? स्पीड दोघांची सेम आहे, तुम्ही ओव्हरटेक करूच नाही शकत, कारण की ही पण सोबत सोबत चालली, ही पण सोबत सोबत. तर तुम्हाला ओव्हरटेक करायसाठी तुमची स्पीड वाढवावी लागेल, काहीतरी 80ची 100 करावं लागेल, तेव्हाच तुम्ही थोड्या वेळानंतर पुढे जाल, समजलं का? तर हे जेव्हा डायरेक्शन एकच असते, दोन्ही ट्रेन्सची डायरेक्शन सेम आहे, तर अशा वेळेस काय करायचं, सिम्पलमध्ये जे S1 plus minus S2 होता ना मित्रांनो, तर इथे तुम्हाला Vajabaki करायची, समजलं का? कारण की तुम्हाला वेळ जास्त लागेल क्रॉस करायला, हळूहळू हळूहळू झालं ना तर वेळ जास्त लागेल, तर वेळ जास्त लागेल म्हणजेच स्पीड कमी झाली ना, तर स्पीड कमी भेटेल कधी, जेव्हा Vajabaki कराल तुम्ही. लक्षात येत आहे का? जेव्हा तुम्ही इथे आता Vajabaki कराल, जेव्हा एकच डायरेक्शन, ज्या विद्यार्थ्यांना कठीण चाललाय ना त्यांनी फक्त असं लक्षात ठेवा, जर विरुद्ध दिशा असेल तर स्पीडची बेरीज, ठीक आहे, म्हणजे वेगांची बेरीज. आणि जर एकच डायरेक्शन असेल, एकच दिशा असेल तर स्पीडची काय करायची, वेगांची वजाबाकी. बस सिंपल झालं, संपलं इथे. आता इथे परत D1 अधिक D2 भागेला T. परत तेच मित्रांनो, या ट्रेनची जर तुम्हाला गती दिलेली आहे, दुसऱ्या ट्रेनची पण गती दिलेली आहे, या ट्रेनची लांबी दिली आहे, या ट्रेनची सुद्धा लांबी दिली आहे, तर तुम्हाला वेळ विचारतील किती वेळानंतर ही ट्रेन या ट्रेनला ओलांडेल, ठीक आहे. किंवा काय विचारतील, एका ट्रेनची गती दिलेली आहे, दुसऱ्या ट्रेनची गती विचारतील आणि नंतर तुम्हाला ट्रेनची लांबी, दुसऱ्या ट्रेनची लांबी आणि वेळ दिलेला राहील, एवढ्या वेळाने ओलांडते. समजलं का? आता तुम्हाला फक्त फॉर्म्युला यूज करता आला पाहिजे. समजलं आहे का? तुम्हाला जर फॉर्म्युला यूज करता आला तर गणित सोपं आहे, संपलं. ठीक आहे. आता सेम कंडिशन दिलेली आहे, नेक्स्ट मध्ये काय दिलेलं आहे मित्रांनो, परत विरुद्ध दिशा, पण इथे फरक काय पडतो माहिती आहे का, इथे एक ट्रेन दिली आहे आणि दुसऱ्या साईडला मागच्या ह्याच्यात काय होतं, दुसरी ट्रेन होती, ठीक आहे, विरुद्ध दिशेला. आता इथे विरुद्ध दिशाच दिलेली आहे, पण एक ट्रेन आहे आणि एक मनुष्य आहे, एक माणूस आणि एक ट्रेन हे कोणत्या दिशेला धावत आहे, विरुद्ध दिशेला एकमेकांच्या. ही जर पूर्वेला चालली तर हा पश्चिमेला चालली, डायग्राम मध्ये तुम्हाला लक्षात येत असेल, ठीक आहे. परत तेच मित्रांनो, दोघंच्या दोघं विरुद्ध दिशेने चालले म्हणजेच काय होणार आहे, यांच्या गतीची वेग जो राहणार आहे त्यांची काय होणार आहे, बेरीज. कारण की हा आणि हा थोडा लवकर पोहोचतील, कारण की हे एकमेकांच्या डायरेक्शनला चालले म्हणजे विरुद्ध दिशेने, तर लवकर पोहोचतील म्हणजे जास्त स्पीड, जास्त स्पीड म्हणजेच काय झाली, दोघांची बेरीज करावं लागेल. तर S1 plus S2 दोघांच्या स्पीडची बेरीज बरोबर D1 plus D2 भागेला T. आता महत्वाची गोष्ट, ही जी ट्रेन आहे याला लांबी राहणार का? हो, लांबी राहणार 200 किंवा 300 मीटर, तर हे तर घ्यावं लागेल. पण हा जो मनुष्य आहे या ट्रेनच्या कंपॅरिझनमध्ये या मनुष्याला लांबी आहे का? निग्लिजिबल आहे, नगण्य म्हणजेच निग्लिजिबल, समजलं का? म्हणजे ज्याची लांबी किती गृहीत धरावं लागेल, 0. तर आपल्याला काय करावं लागेल, D1 plus 0चा अर्थ काय झाला, D1 फक्त सिंपल मित्रांनो, D1 भागेला T. तर D1 काय आहे, रेल्वेची लांबी, T काय आहे, टाइम, एकमेकांना क्रॉस करायला लागलेला वेळ, आणि S1 आणि S2 याची गती रेल्वेची आणि या मनुष्य जो व्यक्ती आहे मुलगा याची गती, समजलं का? आता इथे किती क्वांटिटीज आहे, 1 2 3 4. तुम्हाला परीक्षेमध्ये 4 पैकी 3 क्वांटिटीज दिलेल्या असतील, समजलं का? 4 पैकी 3 दिलेल्या असतील, तुम्हाला चौथी काढावी लागेल, समजलं का? 2 गती दिलेल्या असतील, त्यानंतर रेल्वेची लांबी दिलेली असेल तर तुम्हाला वेळ काढावा लागेल, समजलं? वेळ, त्याच्यानंतर एक गती, एका ट्रेनची लांबी दिलेली असेल तर दुसऱ्या व्यक्तीची म्हणजे या मनुष्याची स्पीड काढावं लागेल. समजत आहे का तुम्हाला? जर समजत नसेल तर प्लीज परत व्हिडिओ बघा, समजून जाईल तुम्हाला. पण एका मागे एक बघा, भाग 1, भाग 2, भाग 3, ठीक आहे.
नेक्स्ट कंडिशन बघू. नेक्स्ट कंडिशन काय बघा, एकाच दिशेने बघा, ही ट्रेन चालली पूर्वेला, हा मनुष्य म्हणजे हा मुलगा जो आहे हा सुद्धा चालला पूर्वेला, सेम डायरेक्शनला. सेम डायरेक्शनला जाताना काय होते, थोडा वेळ लागेल एकमेकांना क्रॉस करायला. ठीक आहे, तर इथे काय करत असतो आपण मित्रांनो, जसं स्टार्टिंगला सांगितलं होतं बघा, इथे काय सांगितलं होतं, दोनही सेम डायरेक्शनला, तर गतीची काय केली Vajabaki. हे लक्षात पाठ केल्यासारखं लक्षात ठेवलं तरी चालेल. एकाच डायरेक्शनला चालली तर S1 वजा S2 बरोबर. इथे काय करत असतो, D1 plus D2 करत असतो. पण लक्षात घ्या, D2 घ्यायची गरज आहे का याला, तर लांबीच नाही ना या मनुष्याला, रेल्वेची लांबी इतकी मोठी आहे त्याच्या कंपॅरिझन आहेच नाही, तर आपण D2 घ्यायची गरज आहे का नाही. D2च्या ऐवजी 0 घेतलं म्हणजेच काय झालं, D1 अधिक 0 म्हणजेच D1 भागेला T. समजलं का? हे बनलं आपलं सूत्र मित्रांनो. तुम्हाला जर हे सूत्र बनवता आलं तर तुम्हाला हे गणित जमतील, जर तुम्हाला हे सूत्र नाही बनवता आलं तर हे गणित सॉल्व्ह करायचा प्रयत्न करू नका, वेळ घालवायला काही अर्थ नाही आहे. समजत आहे का? तुम्हाला जमतच नाही तर सरळ सरळ ऑप्शन आहे A, B, C आणि D, तुक्का मारा आणि मोकळे व्हा. का बरं म्हटलं, समजलं का मित्रांनो? जर तुम्हाला कन्सेप्टच येत नाही तर तुम्ही काहीही केलं तरी उत्तर बरोबर येणार नाही. तुक्क्यामध्ये उत्तर चान्सेस नाहीच्या बरोबर असतात, प्रोबॅबिलिटी जी आहे ती कमी असते, 0.25 या प्रोबॅबिलिटीचं हे असते. ठीक आहे, समजलं का मित्रांनो? नेक्स्ट व्हिडिओ बघू नंतर मित्रांनो.